कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातील मुलांच्या वसतिगृह क्रमांक एक मधील मेसच्या जेवणात अळ्या आढळल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सोमवारी जेवणादरम्यान वरणामध्ये अळ्या आढळून आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. दरम्यान विद्यार्थ्यांनी निकृष्ट जेवणाचा पंचनामा केला आहे. जेवणात अळ्या आढळल्याचे प्रकार वारंवार घडत असल्याचं विद्यार्थ्यांनी म्हटलं आहे. या संदर्भात रेक्टरसह विद्यापीठ प्रशासनाला निवेदनपत्र देऊनही दखल घेतली नसल्याचा दावा विद्यार्थ्यांनी केला आहे. या प्रकारामुळे वसतिगृहातील दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याआधीही शालेय पोषण आहारात देखील अळ्या, घूस, पाली आढळल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले होते. त्यानंतर आता कोल्हापुरातील वसतिगृहातील जेवणात अळ्या आढळल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी आता तरी वसतिगृहातील जेवणाबाबत चौकशी करून आरोपींवर कारवाई होणार का? विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ किती दिवस करणार, असे संतापजनक प्रश्न विचारले जात आहेत.